पूर्वी, हजारो वर्षांपूर्वी लोकांकडे फक्त एकच नाव असायचं. पण जसजशी लोकसंख्या वाढली तसतशी ओळख गोंधळात पडू लागली. म्हणून सुरू झाली आडनावांची सुरुवात. एक, कुटुंब ओळखण्यासाठी, कोण कुणाचा मुलगा, कोणत्या घराण्यातला. दोन, व्यवसाय ओळखण्यासाठी, लोहार, सुतार, सोनार, शेट्टी, पटेल. तीन, गाव, प्रदेश ओळखण्यासाठी, देशमुख, कुलकर्णी, पाटील. चार, वंश आणि परंपरा जपण्यासाठी. पुढच्या पिढीला ओळख मिळावी म्हणून भारतातच नाही तर जगभरात ही गरज निर्माण झाली. पूर्वी आडनाव बदलता येत नव्हतं, पण आज लोक लग्न, करिअर, प्रसिद्धीसाठी आडनाव बदलतात. अशाच इतिहासामागच्या गोष्टी माहीत असतील तर AkashMahiti चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमचं आडनाव कशामुळे पडलं आहे माहिती आहे का?